नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली आहे. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवून आरक्षण देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत. kankavli तालुक्यातील वागदे देऊळवाडी येथे थकीत भाड्याचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला शिवीगाळ व मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी दोघांवर kankavli पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगेश घाडीगावकर व किशोर घाडीगावकर अशी संशयितांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद जखमी राजेंद्र प्रभाकर परब यांनी दिली आहे. kankavli शहरात मंगळवारी चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास kankavli बस स्टँड शेजारी लावण्यात आलेली ॲक्टिवा दुचाकी चोरट्याने चोरून नेली. तसेच एक मोबाईल चोरीस गेल्याची घटना घडली आहे. त्यामुळे मंगळवार बाजारात गर्दीचा फायदा या चोरट्यांनी घेतल्याची चर्चा kankavli शहरात रंगली आहे. sindhudurg जिल्ह्यात पुढील चार दिवस वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मात्र पावसाची चालू आठवड्यात कोणतीही शक्यता नाहीये. त्यामुळे आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांनी या ढगाळ वातावरणाची धास्ती घेण्याची आवश्यकता नाहीये. dodamarg तालुक्यात तिलारी घाट उतरत असताना घाटातील जयकर पॉईंट येथील तीव्र उताराच्या वळणाचा अंदाज न आल्याने चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटला आणि तो थेट संरक्षक कटड्याला आदळला. या अपघातात चालक व वाहक सुखरूप बचावले असून संरक्षक कटडा पूर्णतः तुटलाय. हा अपघात मंगळवारी सकाळी झालाय.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.